नमस्कार मी प्रियांका पाटील आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज बातम्यांचे घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया अहमदनगर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध मॉल राजपाल घेऊन आले आहेत तीस टक्के ते सत्तर टक्के पर्यंत भव्य डिस्काउंट व भव्य सेल तसेच आकर्षक खरेदीवर आकर्षक गिफ्ट आलारे आला रे आला राजपाल सेल आला त्वरा करा त्वरा करा आणि आपण सर्व चला आपली खरेदी फक्त राजपाल सेल अहमदनगर संगमनेर नारायणगाव का या ठिकाणी येऊन आपली खरेदी करा व मिळवा आकर्षक बक्षिसे तर या संधीचा ग्राहकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा संपर्कासाठी संगमनेर शून्य चोवीस पंचवीस बावीस बावीस सव्वीस अहमदनगर शून्य दोनशे एकेचाळीस दोन शून्य एकवीस गिरगाव येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेव्या जयंती निमित्त महासूर्याची यशोगाथा भीम गीतांचा जलसा कार्यक्रमात प्राध्यापक अविनाश नाईक यांनी केले अनुयायांना मंत्रमुग्ध वस्मत तालुक्यातील गिरगाव येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंती निमित्त मंगळवारी सायंकाळी साडे वाजता भव्य भीमगीताचा जलसा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं व गिरगाव येथील आंबेडकर नगर येथे मान्यवरांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पार अर्पण करून या कार्यक्रमाला सुरुवात केली या कार्यक्रमासाठी प्राध्यापक अविनाश नाईक यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर बहारतार अनुयायांच्या विचारसरणीत भर टाकण्याचं प्रबोधनात्मक गीते गाऊन श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं यामध्ये प्रथमता बुद्ध वंदन गीताने सुरुवात करण्यात आली या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली व या कार्यक्रमासाठी बाहेर गावाहून आलेले बौद्ध उपासक उपासिका तसेच गावातील बौद्ध उपासक व उपासिका मोठ्या संख्येने सहभागी झाले होते हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संयोजक व सामाजिक भीम जयंती समिती जयंती अध्यक्ष गौतम दवणे रानबा डवरे कैलास कुंटे किशन खरे गुलाब दवणे गुलाब कुंटे पंडित खंदारे दशरथ कुंटे बाबुराव दवणे हरीश कुंटे साहेब कुंटे राजू डवरे मनोहर कुंटे नामदेव दवणे मुकिंदा डवरे पुरभाजी दवणे भीमा दवणे विकी दवणे व भीम बांधवांनी महिला भगिनींनी या कार्यक्रमासाठी मोलाचं सहकार्य केलं तर बाहेर गावावरून आलेल्या सर्व मान्यवरांचे जयंती मंडळाच्या वतीनं त्यांचे शब्द सुमनानी व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं तर यावेळी राजू भैया नवघरे राजकुमार एंगडे अनिताताई हिंगोले विजय कुमार एंगडे डॉक्टर रवी कुमार करवंदे सुभाष मस्केसर रणवीर तेलगोटे बाळासाहेब अटकोरे गौतम मुगले यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती हे जागे असाव हे भीमाच पिल्लू जागे असाव जागा साव हे भीमाच तुम्लो जागे असाव जागे असाव हे भीमाच पिल्लो जागा असाव बुठार ताल आज गुणाच्या बागे नसाव बुठार ताल आज गुणाच्या बागे नसाव हे जागे असाव हे सह आजपर्यंत काय केलं आम्ही आजपर्यंत बघता आम्ही विकत गेलो बाबासाहेब म्हणतात तुमच्या मताची किंमत आईच्या दुधाप्रमाणे आहे ज्याप्रमाणे आईचं दूध विकल्या जात नाही त्याप्रमाणे मताचा अधिकार विकला जात नाही कुठं मिळते का लिटर नाहीचं दूध मिळत नाही अरे ते रस्त्यानं हिरणारच हे नाही काय म्हणते त्याला रस्त्यानं नाली नाली हिंडणार काय म्हणतो त्याला काय म्हणतात त्याला काहीतरी म्हणतात रस्त्याने हिंडणार ते नाल्या नाल्या हिंडते की नाही प्राणी त्याला काय म्हणतात त्याची किंमत सुद्धा मी नाव घेत नाही त्याला डोकं त्याची किंमत वीस हजार रुपये आहे बकऱ्याची किंमत पंधरा ते वीस हजार रुपये आहे रेड्याची किंमत सत्तर हजार रुपये आहे बैलाची किंमत एक लाख रुपये आहे आमची किंमत पाच वर्षाला एक हजार रुपये सर असा माणूस जर मिळून जर आमचा आला तर आम्हाला कशाची पैशाची गरज नाही एकदा राजूभाई यांसाठी जोडणारे बाजू आपण खंबीर नेता पाहिजे खंबीर आणि जर सांगला जर आम्ही दुसऱ्याला जर आम्ही जर निवडून आणलं आणि जर आमच्या घरात नालीच पाणी जर गेलं आणि जर त्यानं जर सांगितलं सी एमबीए यूपीएससी गुजरात यूपीएससी एफ एस सी सरे गुजरात सरे एम बी ए सी ए ए पी ए सरे गुजरात हम जो बच्चे हमारे बच्चे क्या है सब कार्य करता जिला परिषद में जाके बैठे के कुछ भी नहीं खाली हाथ आए खाली हाथ गए ये दिल्ली में बैठे रे भाई ये सेटर रहे ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्स साठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर करा